श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 6 तारखेला 6 जून 2024 रोजी आहे शनेश्वर जयंती, शनी जयंती. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या सुद्धा आहे. तर या दिवशी आपल्याला शनींची एक प्रभावी सेवा करायची आहे. त्याचबरोबर काही उपाय सुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे. ज्यांना कोणाच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल त्यांनी सुद्धा या दिवशी उपाय केल्याने त्यांच्या कुंडलीतील साडेसातीचा त्रास जो आहे तो सुद्धा कमी होऊ लागतो. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हिंदू धर्मात शनिदेवाला न्याय देवता मानलं जातं. शनिदेव लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. पण शनिदेव हे असे देवता आहेत, जर ते एखाद्यावर प्रसन्न झाले तर त्यांच्या व्यक्तींच्या जीवनातील सर्व अडचणी, त्रास संपवतात. परंतु शनिदेवाचा कोपही तितकाच भयंकर मानला जातो. शनी जयंती उत्सव म्हणजे शनेश्वर जयंती हे 6 जून 2024 रोजी वैशाख अमावस्या तिथीला शनी जयंती साजरी केली जाते. शनिदेवाचा जन्म शनी जयंतीच्या दिवशी झाला होता आणि ते सूर्यदेव आणि माता छाया यांचे पुत्र असल्याचे मानले जाते. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने शनीची साडेसाती, ढय्या आणि महादशा यांचे अशुभ प्रभाव सुद्धा कमी होतात आणि शनिदेवाच्या कृपेने प्रत्येक कामात सुद्धा यश मिळत असते. शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जवळपास शनी मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला तेल जे आहे ते तुम्हाला शनिदेवाला अर्पण करायचे आहे. जर शनी मंदिरामध्ये तुम्हाला जे तेल आहे ते तुम्हाला जर मूर्तीवर ते टाकू दिलं नाही तर तिथे एक दिवा जो आहे तो पेटत असतो, त्यामध्ये टाकलं तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तेल तिथे दान करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काळे वस्त्र, काळे तीळ जे आहे ते सुद्धा तुम्हाला दान करायचे आहे. यासोबतच गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान सुद्धा करायचे आहे. बघा, आपण मंदिरामध्ये जात असतो, तिथे बाहेर लोक बसलेले असतात, त्यांना गरज असते, त्यांना सुद्धा तुम्हाला काहीतरी तुमच्या यथाशक्ती दान करायचे आहे. दानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही जर या दिवशी दान केलं तर तुमच्यावरती शनिदेव जे आहे ते प्रसन्न होतील. अन्नदानाला खूप महत्त्व आहे. असे केल्याने शनिदेवाच्या साडेसातीपासून सुद्धा मुक्ती मिळत असते आणि समस्याही तुमच्या दूर होतात. शनी जयंतीच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी त्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर शनी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. शनी मंत्र अशा प्रकारे आहे की ओम शम शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा कमीत कमी तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही शनी मंदिरात कधीही दिवसभरामध्ये कधीही तुम्ही जाऊन पूजा वगैरे करायची आहे. तिथे मंदिरात देवाला तेल अर्पण करा आणि या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा तिथे जप करायचा आहे. त्याचबरोबर हनुमान मंदिरात सुद्धा तुम्हाला या दिवशी जाऊन हनुमान चालिसाचं सुंदरकांडचं वाचन करायचं आहे. असे केल्याने शनिदेवाची आपल्यावर कृपा प्राप्ती होईल. आपल्या आयुष्यात येणारे सर्व प्रकारचे अडथळे जे आहेत ते दूर होत असतात. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनी दोष असेल तर शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा करताना काळे तीळ, काळे उडीद आणि काळी मिरी हे सर्व तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी एक भांड्यामध्ये तेल टाकून त्यामध्ये आपला चेहरा पाहायचा आहे. आपला चेहरा बघितल्यानंतर हे तेल जे आहे ते तुम्हाला शनी मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. हा उपाय केल्याने शनीची संबंधित सर्व त्रास लवकर दूर होतात आणि शनिदेवाची कृपा त्या व्यक्तीवर होत असते. शनी जयंतीला दान धर्माला खूप महत्त्व आहे. शनिदेवाला दान धर्म करणं खूप आवडतं, तर या दिवशी गोरगरिबांना दान करणं खूप महत्त्वाचं आहे. हे सर्व सेवा तुम्ही घरी सुद्धा करू शकतात, पण या दिवशी मंदिरात जाणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि तिथे जाऊन शनिदेवाच्या मंत्राचा जप करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. शनिदेवाला न्यायाचे देवता म्हणतात. शनिदेव व्यक्तींच्या चांगल्या वाईट कर्माचा हिशेब ठेवतात आणि त्यानुसार फळ देतात. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची आराधना आणि मंत्र पठण केल्याने त्या व्यक्तीला आराम मिळतो. शनी जयंतीच्या दिवशी उपाय केल्याने तुम्हाला शनिदेवाची कृपा मिळू शकते आणि अनेक समस्यांपासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळू शकते. भोलेनाथ हे शनिदेवाचेच उपासक आहे. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाच्या पूजेबरोबरच तुम्हाला शिवांची सुद्धा पूजा करायची आहे. या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शनी जयंतीच्या दिवशी गरिबांना मदत करणे, त्यांना दान केल्याने प्रत्येक संकट जे आहे ते दूर होतात. ज्यांच्या कुंडलीत शनी दोष आहे त्यांनी शनिदेवाची पूजा व त्यांच्या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर शनी कवच सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. शनी कवच पठण केल्याने शनिदेवाची कृपा होते आणि ते आपल्या भक्तांचे रक्षण करतात. शनी कवच व्यतिरिक्त तुम्ही शनी स्तोत्राचे पठण देखील लाभदायक आहे, हे सुद्धा तुम्ही करू शकतात. त्यामुळे शनी महाराज प्रसन्न होतात. तर अशा प्रकारे तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी काही प्रभावी सेवा, त्याचबरोबर काही उपाय सुद्धा आवर्जून या दिवशी करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.